नमस्कार, मी kadam Realtyमध्ये तुमचं स्वागत करतो. आज जी तुमच्यासाठी जमीन आम्ही घेऊन आलो आहोत ते आहे Sindhudurg जिल्ह्यामध्ये. Sindhudurg जिल्ह्यात एक मालवण तालुका आहे आणि मालवण तालुक्यामध्ये देवबाग हे बेटावर वसलेलं गाव आहे. मालवण तालुक्यात एक पर्यटन स्थळ म्हणून या गावाची प्रसिद्धी आहे. हा आजचा जो आपला प्लॉट आहे तो सात एकरचा आहे. देवबाग हे Sindhudurg जिल्ह्यामध्ये एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ असून डोळे टिपून टाकणारा असा हा निसर्गाने निर्माण केलेला देखावा आहे. देवबागचा किनारा अरबी समुद्र आणि कर्ली नदी यांच्या संगमातून निर्माण झालेलं म्हणजे देवबाग गाव. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर चारही बाजूनी समुद्र आणि एकाच वाटेने जायला वाट, हा नारळी पोफळीने वेढलेला असा हा गाव आहे. तुम्हाला या गावामध्ये जर जायचं असेल या प्लॉटपर्यंत तर जर तुम्ही अरे एस टीने आलात तर तुम्हाला जो मुंबई गोवा राजमार्ग आहे त्यालाच एक लागून मालवणला जाणारा रोड आहे. मालवणला गेल्याच्या नंतर तिथून सरळ देवबागला एस टी जाते किंवा तुमचं जर फोर व्हीलर असेल तरही ते जातं. आता रेल्वेने आलात तर कुडाळ रेल्वे स्टेशन हे साधारणतः चोवीस किलोमीटर अंतर बसतं आणि ओरोस जर बघितलं तर चाळीस किलोमीटर अंतर बसतं. आता महामार्ग जो आहे तो वीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. आता एअरपोर्टचा विचार केला तर तुम्हाला Sindhudurg तील चिपी एअरपोर्ट जे आहे ते पंचावन्न किलोमीटर अंतर बसतं. आणखीन जो आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे मोपा गोवा, हा जो विमानतळ आहे तो साधारण तुम्हाला पंचावन्न किलोमीटर अंतर बसतं. आणि हा जो निसर्गाने निर्माण केलेला जो भूभाग आहे तेच म्हणजे देवबाग गाव. आणि इथे जर तुम्हाला तुम्ही जर पाहिलात तर तुम्हाला सिंधुदुर्ग शिवाजी महाराजांनी जो किल्ला बांधला तोही इथून तुम्हाला पाहायला मिळतो. आणि अशी ही सुटसुटीत शुद्ध हवा आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये जर तुम्हाला जमीन खरेदी करायची असेल तर तुम्ही खालील दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर किंवा खाली दिलेल्या नंबर नंबरवर संपर्क साधा. आणखीन जर तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.